आवला आवला.
आवला काम केला.
आवला.
चल खाऊ आणलं चल. हा खाऊ आणलं चल.
दादा.
दादा मामाचे गेले ना.
मामा.
तू खा जा.
हा शिवाजी परशील तवरे ऍक्टिंग नको करू बाबा. आता आता परलीस ती. हम्म. अमरीशपुरी इकडे बघ. हो बा, लय भारी लय भारी.
मालू.
काला तुला मारू का?
मला दाल.
हा
मला दाल.
घाल तू घाल ना, तुला येतं ना घालता घाल.
दादा तो. दादा तो. दादा तो.
कुठं दादा
दादा तो.
कुठे गेले दादा?
दादा.
कुठे गेले?
दादा तो. बोलो.
खाऊ. मग झोप जा आता. जा लवकर. झोप जा. जा. जा झोप जा. जा झोप.
काय करते तू?
चूल घाल चूल.
तुल तुल.
हा
चूल चूल.
तुल तुल.
चूल घालत.
दलतो.
हम्म.
घेतली मा
हम्म. चूल घालते ना बाई.
घेतली का देवस्वी?
चूल घालते ती.
आवला आवला.
आवला काम केला.
आवला.
चल खाऊ आणलं चल. हा खाऊ आणलं चल.
दादा.
दादा मामाचे गेले ना.
मामा.
मग तू खा जा. मी तुला चूल घालायला ठेवून आता.
चल चल ना, चल लवकर.
जा.
हय
आता नाही बोललं चूल घालायची.
तुल.
चूल घालायची.
तुल तुल आवला.
हावरा
आवला.
हा, अरे ते लगेच कसे ते दाबाच्या बिया करत ओली आहे ना, ते येईल लगेच सुकल्यावर.
चल देवस्वी.
त्या फालका आणला का ना त्या चूल घाल.
हय चल खाऊ आणलं तुला, खाऊ आणलं, खाऊ आणले.
थांब थांब, तुला चोर घालू. पळ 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 पळ, चोर घालू पळ.
तुला चूल घालायची.
ना.
उठ ना, उठ.
मालू.
ओ मारू नको. शी, घाण झाली पळ. शी, उठ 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 उठ.
मग जा जा तोंड
चल लवकर.
पळ, तुला चूल घालू पळ, चूल घालू पळ. उठ, येऊ दे मला, येऊ दे, येऊ दे.
दे बाबाला.
उठ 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 उठ. हा, तुला चूल घालू आहे.
जा.
चल हात देऊ चाल, हात देऊ चाल.
जा जा जा.
ना बसत.
बनाव तेव्हा ना बसायचं आता.
यो कर.
तेव्हा घाण घालायची, तेव्हा या चूल घालायची.
हा, राहू, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
हा बघू इकडे, बघू इकडे. शिवाजी, शिवाजी the boss. हा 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 नाना नाना होता.
एबा पोतो एबा.
हा लाव. हा शिवाजी परशील तवरे ऍक्टिंग नको करू बाबा. आता आता परलीस ती. हम्म. अमरीशपुरी इकडे बघ. हो बा, लय भारी, लय भारी. आता बस झाला. किती लावता?
मायू.
अशा
तुला मारू ग,
तुला मायू.
तुला मारू ग.
मायू.
हा
डबल. डबल.
हा बस जा, ठेवा आता. जेवत उपास आहे, उपास आज.
ओपन.
हा उपास आहे. बस बस. दादाचा ना?
ना.
मग कोणचा कोणचा आहे तो?
बाटाटा.
दादाचा आहे ना?
मायू.
कोणला मारू?
तुला मायू.
मारू सगळ्यांना मारू वाघ अशा माराचा त्याच्या
हा तिने गोगल बघ, पारते जा गोगल.
लय भारी.
हा दादाचा आहे ना? जा ठेव जा. बस बस जा ठेव जा.
तुला न जेवता येईल ये, तुला न जेवता येत जा. त्यात मग ते बापा
आता कशी घालतात बरोबर सरळ. हम्म घालू का? हम्म
मायू.
काला तुला मारू का?
मला दाल.
हा
मला दाल.
घाल तू, घाल ना, तुला येतं ना घालता, घाल. दादा कुठे आला आपला? देवस्वी दादा कुठे गेले?
नमस्ते.
मामाचे गेले. तुला ना नेली घातले जे.
काकी. मायू.
तुला मारू मारू तुला मारू ग? हा
सांग.
कोणला मरतेस तू? हा याव बदल याव. ठेवता ती, ठेवता ती, ठेव. नुसती मारू बोलते ती. याव का याव. कणाला आणले ते बेड व? हा बघ पारली.
मला जायचं ना.
क दाखव तुला,
तुला जायचं ना.
दाखवला जे बघ ना, हे बघ दाखवतो तुला. यो बघ, तुला दाखवला बघ मी. दिसतं का देवाशी? दिसतं दिसतं दिसतं.
आई ना ना ना
हा काय ठेवू काय नाही,
ना ना
कुठे ठेवू? पण तुम्ही खुर्ची का आणले?
ले ना आणले ना
का आणले? आणले तुम्हीच आणले.
मालू
कोणला मारू? ठेव.
बाबा
माझ्या म्हणून होतो
ada mono
तू, माझ्या तुझा म्हणून आहे.
mono dena
हा
mono dena
का पाहिजे तुला म्हणून?
mono
का पाहिजे म्हणून? हो दाखव मला. कोण आहे तो? कोण आहे तो?
bim bim tota
हा कोण आहे? छोटा भीम.
tota bim
छोटा भीम आहे तो.
tota bim
काय करतो तो?
tota bim tota bim
छोटा भीम आहे.
Eba tota bim
हा छोटा भीम आहे. तुला कोणी मारली? हा कोणी मारली तुला?
bu ta ta ta
हो. हा
lai
काय व्हायला?
Dadu ki una
हा हा जागृती,
Dadu ki bolna
जागृती काला बोलू? कुठे गेले जागृती?
तिथे ठेवला
तिकडे गेले जागृती.
ते गेला
कुठे गेली दाखवती?
तिथं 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 दिले ना.
तिकडे गेले. तू खुर तू खुर्चीवर बस, खुर्चीवर बस तू.
ले
खुर्ची कोणी आणले?
ना ना ना.
अली अली वाटतं.
दिली.
अली अली का बघ, दिसतंय का बघ. तिकडे तिकडे आवाज दे. तिकडे बघ, दरवाजा बघ ना. तिकडे दरवाजा बघ, तिथे अली बघ वाटतं. आवाज दे. तिकडे दरवाजा ना बघ, तिकडे दरवाजा ना आहे.
डोळा.
हा, दरवाजा नाही. आवाज दे ना.
आई
दरवाजा नाही, आवाज दे. आई बोल, आई
आई.
कुठे?
ते
ये लवकर.
ए ओ
हा, लव लवकर ये.
I O बाय उ मला कशाची.
हा, बस ना, बस. मग ती खुर्ची काय आणली? आता झोपायचं ना आपल्याला. बस, हा बस बस. हा, इकडं इकडं बस, इकडं पडशील. इकडं बस. हा, इथे बस. बाबा, आता कोणी पारली? अली पाई.
आई आई ओली.
पाडली का पडली पडली?
आई.
मग कोणी पाडली?
कोणी कोणी पारली?
आणि पाहिले.
कोणी?
इंटा बल्ला.
देव देवसीने.
दोशिनी आता.
आता देवशीला मारायची,
बल्ला बल्ला.
देवशीला मारायची का?
मारू.
तुला मारायची ना.
म्हणून ताई तो म्हणा.
बनाना नाही
बनाना काय?
म्हणून ताई शियाला.
देते थांब,
ताई तो.
घे खा.
बघ कोण बोलतं, बघ कोण बोलतं, कोण बोलतो? दादा बोलतो वाटतं, दादूस.
देना.
काय देऊ?
बंदल.
हा,
बंदल ना.
बंकारू का?
तुलू.
बंकारू राहू दे, राहू दे.
लावू ना.
हॅलो
हॅलो ना.
हॅलो हॅलो.
इथे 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 लावत ना.
हा, म्हणजे यो लाव, यो लाव, यो ना, यो ना, यो ना.
ना तो ना.
बघू.
हा बोल बोल. हॅलो
जितू.
हॅलो, बोल, कोण बोलता? देवस्वी.
दादा तो दादा तो दादा तो दादा तो दादा
कुठं दादा? कुठे गेले दादा? कुठे गेले?
दादा तो बोलो. हो.
हॅलो हॅलो,
छे.
बोल बोल, दादा बोलतो. हॅलो देवस्वी,
हाय. पिट्टू.
कुठं कुठं? पडशील खाली, बस पडशील. घाल घाल सोन्याचे घाल, घालू कधी घालू. हम्म, घातला. वा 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 वा. देवस्वी तुझ्या लागला कुठं दाखव. हा कुठं दाखव जय देवस्वी. हा कुठं दाखव हा. कवरी मस्ती करतो बघ, तेला लागले इथे बघ, दाखव हा कुठे दाखव.
पल्ला.
हा हा दाखव कुठे हा.
पल्ला.
हा कुठे आले हा? हे बघ किती हा झाले, दाखव हा, दाखव ना हा कुठे झाले म्हणजे बघ. आवडी मस्ती ग, थोबाड फोडला पूर्ण. हे बघ तेला डब्यान हा झाले ना. कोणी चांगली मस्ती करायला. तू लाव
इथे लावा.
दे, लाव दे.
लावू.
हा लावला लावला, बस बस.
आले.
आले.
जाऊ.
<laughs>